कवठेमहांकाळ तालुक्यात परतीच्या पावसाने खरीप आणि द्राक्ष पिकांचं नुकसान. कवठेमहांकाळ तालुक्याच्या घाटमाथ्यासह तालुक्यात परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने तालुक्यात एकूण 83.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. परतीच्या पावसामुळे खरीप हंगामातील भुईमूग, उडीद, बाजरी आणि मका या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ तालुक्याच्या घाटमाथ्यावरील घाटनांद्रे, वाघोली, गर्जे, वाडी, तिसंगी, कुडलापूर, कुची या गावांसह तालुक्यात शुक्रवार 26 तारखेला परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शुक्रवार 26 रात्रीपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसाचे तालुक्यात 83.6 मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे. शनिवारी 27च्या माहितीनुसार कुशी 73.5, हिंगणगाव 90.8, ढालगाव 74.8, देशिंग 90.8 आणि कवठेमहांकाळ 88 मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे. या पावसामुळे खरीप हंगामातील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. भुईमुग सुमारे 100, उडीद 30, मका 70 ते 80 आणि बाजरी 50 टक्क्यांपर्यंत प्रथमदर्शनी नुकसान दिसते. त्याचबरोबर द्राक्ष पिकाची फळछाटणी झालेल्या आणि अद्याप छाटणी न झालेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचंही नुकसान झालं आहे. त्याचे पंचनामे करण्यात यावे अशी द्राक्ष उत्पादक शेतकरी मागणी करतायत. तालुक्यातील शेतकरी सातत्यानं आसमानी संकटामुळे त्रस्त होत आहेत. अजूनही हवामान खात्याच्या अंदाजानुसार 2 दिवस मोठ्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहे. यापूर्वी नोव्हेंबर 2024मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नसल्याने शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहे. त्यातच नव्याने शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. खरीप पिकांच्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होतीये. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.